Typical Sunday morning आहे. कायरा तिच्या रूममध्ये खेळते. आता तर एकदम चांगली तिच्या रूमची अवस्था दिसतेय.
मी जम्पिंग जम्पिंग करते.
ओ वाव, आता अर्धा तासानंतर ही रूम अशी दिसणार नाहीये अर्थातच. तो डान्स कोणता करतो तो? ॲनिमल डान्स कोणता डान्स होता? टांगाला बोलवले गेले डान्स करायला. हा,
My honey bunny. What? तू माझी चप्पल का घालते?
कायरा अनदर ऑब्सेशन, दुसऱ्यांची चप्पल घालून घरभर फिरा. बाहेर मस्त फुटबॉलचा गेम रंगलाय.
नक्की.
<laughs> तुझी सर्दी गेली? कधी गेली?
आता
Okay fine. So आज मेन्यूमध्ये आहे कोशिंबीर, सोलकढी, this is dosa batter, ज्याचे मी नंतर डोसे करणार आहे.
अरे
ओ सांबार आहे. आज नाश्त्याला वडा सांबार होता, त्याचा थोडा सांबार उरलाय. पुलाव, मटकीची उसळ आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी मटन.
ते काय आहे?
मटन आहे मटन. तू खाणार आहेस का? खरं? अरे वा, कशासोबत खाणार आहेस?
डोसा नाही,
अरे वा. आणि मी पनीर बाहेर काढून ठेवलंय. मला कायरासाठी पनीरची भुर्जी बनवायची तिच्या लंचसाठी. थोडी पनीर बनवणार आहे.
मला ब्रेड, मला बटर पाहिजे.
बटर आता कुठे बटर असतं? आता आपल्याला आणायला पाहिजे बिल्लू शॉपमधून. आता नाहीये बटर, त्याच्यामध्ये नाहीये बघ.
वन ओनली पाहिजे. हे ओनली वन ओनली वन.
हे वन ओनली म्हणजे हे पूर्ण खाणार आहेस का?
हा
चल, हे असं थोडी खायचं असतं पूर्ण बिल्लू. ते ब्रेड सोबत खायचं असतं, असं नसतं खायचं. नाही बाबा. Had to give in Kyra's demands आणि मला तिला द्यावंच लागलं शेवटी बटर. एक छोटूसा तिला मी क्यूब दिलाय. थांब, त्याला थोडंसं मेल्ट होते बिल्लू, एकदम थंड आहे. दाखव कसं आहे.
यम्मी.
कुठून शिकली तू हे असं नुसतं बटर खायला? बदमाश बिल्ला. कायराची भाजी रेडी आहे. This is the only way I can manage any work getting done is by Kyra sitting here. जोपर्यंत ती इथे बसू शकत नाही तोपर्यंत काही काम होऊ शकत नाही. आयदर ती इथे चेअरवर उभी राहते किंवा इथे बसते आणि मला असिस्ट करते. कायरा हेल्प करते ना माझी? करतेस ना? करते ना तू? नाही करते ना मग. दमलीस? Kyra is having lunch right now. तिच्या लंचमध्ये तिचा नॅप टाईम पण चालू आहे मध्ये मध्ये. कायरा उठा, सकाळ झाली, उठा उठा, सण आलाय. रोहन आणि कायरा भाकरी घेऊन आलेत.
हे बघ भाकरी.
अरे वा, गरम नाही आहे?
आहे आहे
आहे.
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 तू गरम गरम पकडली.
पाडशील, पकड नीट. अरे पड दे, मी पकडतो. पडली पडली, दे मी पकडतो. हे बघ. अरे पडली पडली.
हा दे दे दे. Thank you. Hi Devanshi.
ये.
Hi
हा.
hi.
Nice attitude. दिलंय टी शर्ट.
अरे चालेल हात काढला तरी. हॅलो. तिथे तिथे जा तू.
रोहनची तब्येत ठीक नाही वाटतं रोहन. हाय हो हो मला दिसलं पण नव्हतं वाढत होतंस पण थोडं.
दिसतंय ना ग चेहऱ्यावर? अरे थकलोय ग.
अगं तो काय झोपून झोपून सारख्या झोप येते ना, ते त्याच.
चुप बस.
अरे मला पण नव्हतं बरं.
बघितलं का माझी काय ऍक्टिंग होती?
तू तुझं जेन्युइन असेल ग. हे अवली, ही अवली पोरगी. मस्ती चालू झाली आहे देवांशी आणि कायराची. स- सरळ ये ना, सरळ स्लाइड कर ना. हे उलटा पुलटा काय आहे?
मी करते ना.
कशाला? वा. हा ये. हा. चलो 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 चलो. ये let's go let's go. कसं झालंय जेवण?
एकदम मस्त.
स्पेशल शाउट आउट टू काकू.
येस.
चांगलं वाटलं?
वाटलं मारत बकरा म्हातारा होता.
काय बकरा आंधळ आहे.
अंदर. हम्म.
पाहुणे आलेत खायला. ती बोलावते वाटतं दुसऱ्यांना.
हा सांगत असतो.
हा.
तिथे भंडारा आहे.
गेली गेली बाय. एवढी जागा आहे रूम मध्ये, या दोघी इथे जाऊन बसले कोपऱ्यात. हम्म क्ले खेळताय तुम्ही? नाही. Everybody is doing their own thing. Kyra आणि देवांशी क्लेने खेळतायत. <laughs> विशेष आपली कलाकारी दाखवतोय. <laughs> काय काढतोय? काय ड्रॉ करतोय तो?
गणपती बाप्पा,
अय्या, मस्तच ग.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा.
हे तुम्ही आता आरती करा,
<laughs> हा.
आरती करा. जय देव जय देव करा.
जय देव जय देव बोला.
बोला. येई यो विठ्ठले बोल. देवांशी येई यो विठ्ठले बोल.
एवढा अगा.
जय देव जय देव.
गेलं गेलं गेलं.
आरती तू आरती तुझी गणपती बाप्पाला टच करतेय ना कायरा.
राहू दे,
हा.
कोणती आरती बोलतोय तो?
<laughs>
बोल, आरती कर.
जय देव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
जोरात बोल.
कायरा माझ्याकडे कंप्लेन करतेय की देवांशी असं स्लाइड करत नाहीये. असं करायला पाहिजे तिने आणि लागलं म्हणजे. हा, ती बघ, ती बघ, ती बघ.
Very good Devanshi.
Very good बोलते. आणि त्याच्यावरती सहा वाजले, यांचा काय खेळ तर संपत नाहीये अजिबात. तिथेच खेळतायत नुसते एवढ्या त्या कॉर्नर मध्ये. <laughs> नाही काय पडली नाही. ती पण आली देवांशी आली. बाजूला बाजूला हो, काय तुला लागेल, बाजूला. हा ये देवांशी. देवांशी चालू होतं होतं तुझी स्लाइड संपते. अरे बापरे, डॉक्टरकडे दोन दोन पेशंट आले आहेत. एक पार्टीमध्ये अजून एक ऍड झाली आहे. चेक कर बिल्लू, ओवीला चेक कर, ओवीला चेक कर, तिला बरं नाही वाटत आहे. नोज पकडायचंय ते.
Three four
ओवी सोबत सायली पण गेम शिकते.
one two. हे मी फर्स्ट टाइम बघितलं.
कर वन टू थ्री.
हे बघ, चालू आहे. These girls are at it again.
हे बघ ना, आहे, खाली टाक, खाली टाक, खाली.
झाली सुरुवात परत झाली यांची. वा वाव, नाईस.
हे बघ, हे बघ पीस. हे घे पीस.
घे. हे घे. तुझं कायराने दिला तुला. Thank you बोल.
त्यांची तर घरी जायचा टाइम आलाय.
से बाय.
कायरा
हा, बाय कर
हा, हा कर.
हक कर तिला.
कर ना देवांशी पटकन.
बिलू.
हगी कर.
ती तिला कायरा रिस्पॉन्स देत नाही म्हणून ती करत नाही.
काय बाय. हगी कर.
बिलू, ए कायरा, बाय कर ना तिला.
Bye bye. जाऊ दे आता कायरा, आम्ही चाललो घरी. कायरा, हग कर, हग कर.
काय
हग कर ना कायरा तिला.
चलो, bye bye. चल Sanyukta, bye.
Bye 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 Devanshi,
See you. Devanshi, bye कर.
तिला
युविकाला बाय नाही केलं.
Bye
bye.
चल bye
bye bye.
Bye.
हा, तू पण बाय.
शूज घाला, शूज.
सिटी लक्ष दे कुकरकडे, चार शिट्या, नाहीतर मग त्यासाठीच चाललंय मग.
हा हा तू घेऊन येशील ना आता? बरोबर.
किमा खावं लागेल आता, मटन किमा. टेस्ट करून बघ.
मी
अरे आपण मीठ टाकलं, ढवळलंच नाही. ते होतं होतंय.
ते आपोआप होईल ना.
ननू, पटकन घाल.
कुकर मरतोय बघ, व्हेंटिलेटरवर तो. बटन वरच्या घरी काय
असे कशा गोष्टी
कसं कळणार रे पण मग रोहन, कळतं कसं?
हा मोठी आहे लांब हे हवा सोडली का शिटी.
दोन तीन मिनिटांनी करील ना. सगळ्यात जास्त सायली एन्जॉय करते.
आपण घेऊया माझ्यासाठी.
तिला दे.
दे दादी.
हा, दे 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 मग सांग दे.
नाही बाबा.
मम्मा दे, मग सांग मम्मा दे.
मम्मा दे.
दे ग, दे ग.
ती पण बघते तुझ्याकडे. वा, गुंडी.
हम्म. कायरा लास्ट. हा,
तुम्ही तुम्ही काय रे बाबा, अरे उलट झाली.
वा. हा
एकदा कर, एकदा कर.
आता तू तू अशी झोपून कर ना, झोपून अशी अशी.
कायरा.
हा, अशी ना, अशी ना. हा हा, सोड सोड हात सोड.
आणि ओवी, चल आता.
हा हा, हळू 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 हळूहळू नको, तसं नको, तसं नको.
चल चल, घरी चल.
आता कायरा कायरा बघ, कायराचा टर्न झालं की आपला टर्न.
ओवी, घरी चल, घरी घरी जाऊया.
कायराचं काय, कायराचा टर्न झाला की आपला टर्न, आपला टर्न. हा, सॉरी सॉरी, तसं तसं ती कशी करायचं ना.
ए ए मासा.
ए ए ए ए
तुम्हाला असं बोलते.
Okay, I am sorry Kyra.
ए.
ओवी, चल घरी चल.
अरे
चला,
हा, नाही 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 नाही, नको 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 नको, नाही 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 का.
बाय ओवी, बाय.
हा? अरे बाहेर बाहेर बघ, मजा ठेवली बाहेर. बाहेर बघ काय.
जा, see you,
bye कर, बाय कर, bye.
टाटा कर. Good night.
bye,
खेळायचं.
see you,
See you.
Bye.
see you, bye,
आणि good night.
good night.
Tata.
हे बघ, कायरा पण तुला फ्लँकीज देते.
काय रे बघ, काय रे बघ, कशी काय रे? काय रे बघ, काय रे.
हा,
टाटा कर, tata, bye bye.
<laughs>
Bye.
Bye bye.
Bye.
उद्या ये. हा, उद्या ये, उद्या ये.
उद्या येतो मग.
ती बघते.